सर्वांना नमस्कार. भगवान श्रीकृष्णाच्या चरणी वंदन करून आजच्या या प्रेस कॉन्फरन्सला आपण सुरुवात करूया. थोडंसं मला माफ करायला, माझ्या आवाजात थोडासा आज प्रॉब्लेम आहे, थोडा सर्दीमुळे. सर्वप्रथम तर सर्व उपस्थित पत्रकार बंधूंना, भगिनींना मी माझे जे संघटन आहे राष्ट्रीय युवा गठबंधन, या संघटनेतर्फे मी सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. दाभोळकर हत्या आणि मी या पुस्तकाचं प्रकाशन 21 जून रोजी संध्याकाळी 6 वाजता होणार आहे आणि त्या संदर्भातच आपण इथे माहिती देण्याकरता ही प्रेस वार्ता आपण आयोजित केली आहे. प्रथम मी माझा परिचय करून देईल. मी राहुल सतीश पांडे, राहुल पांडे नाव आहे माझं. मी राष्ट्रीय युवा गठबंधन या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. सोबतच मी अन्य जणांची पण आपल्याबरोबर परिचय करून देतो. माझ्या बाजूला श्री विक्रमजी भावे आहेत, ज्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यांच्या बाजूला अभयजी वर्तक आहेत, हे सनातन संस्थेचे प्रवक्ता आहेत. माझ्या डाव्या बाजूला उमाकांतजी रानडे आहे, हे चित्पावन ब्राह्मण महासंघाचे जिल्हा सचिव आहेत. पुढे मी अभयदादांना विनंती करतो की या पुढचा विषय त्यांनी मांडावा.
विक्रम भावे यांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे त्याविषयी सविस्तर ही भूमिका मांडणार आहे. मी आपल्यासमोर एवढंच सांगेन की विक्रम भावे हे हिंदू दहशतवाद या एका मिथचा बळी आहे आणि भारतामधल्या ज्यांना आपण सर्वोच्च प्रथितयश, अतिशय उच्च शिक्षित ज्यांचे IPS अधिकारी प्रमुख आहेत, अशा प्रतितयश तपास यंत्रणांनी एक नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी कशा प्रकारे हिंदुत्ववादी युवकांचा बळी दिला त्याचं एक उदाहरण म्हणजे विक्रम भावे आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन की विक्रम भावेंच्या बाबतीत जे काही अत्याचार झाले, 2 वर्ष त्यांना तुरुंगामध्ये राहावं लागलं, त्यांच्या वडिलांच्या अंत्यसंस्काराच्या वेळेला त्यांना पोचता देखील आलं नाही आणि त्यांचा स्वतःचा आयुर्वेदाचा एक मोठा कारखाना देखील उद्ध्वस्त झाला. असं असताना सुद्धा त्यांनी हिंदुत्वाचं कार्य सोडलं नाही, डगमगले नाही. जेलमधून बाहेर आल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून त्यांनी हिंदुत्वाचं कार्य सुरू केलं. अर्थात त्याचा ज्या काही तपास यंत्रणांनी खोटे त्यांच्यावरती आरोप रचले, त्यांच्यावरती वाटेल त्या ॲलिगेशन्स केल्या, आमच्याकडे सबळ पुरावे आहेत म्हणून सांगितलं की यांचा CDR, यांचं रोमिंग हत्येच्या ठिकाणी होतं आणि म्हणून ते CDR दाखवत होते, सांगत होते. तो प्रत्यक्षात CDR म्हणजे कॉल रेकॉर्ड हे कोर्टाच्या समोर CBI सारखी तपास यंत्रणा सादरच करू शकली नाही.
आणि अर्थात कुठलेच पुरावे नव्हते. माननीय न्यायालयाने, कोर्टाने त्यांची निर्दोष मुक्तता केली आणि ती मुक्तता झाल्यानंतर देखील ते हिंदुत्वाचं कार्य त्यांनी थांबवलं नाही. उलट मी एक हिंदू म्हणून कशा प्रकारे मला माझा बळी दिला गेला याच्यावरती अतिशय सगळ्यांचे डोळे उघडणारे पुस्तक विक्रम भावेंनी लिहिलेलं आहे.
आहेत. ईश्वरी कृपेने, दैवी शक्तीने, सगळ्या हिंदू संघटनांच्या समर्थनाने ते त्यांच्यावर जो गुन्हा दाखल केला होता की त्या हत्येमध्ये सहभाग, त्या गुन्ह्यातून त्यांची निर्दोष मुक्तता झालेली आहे.
प्रथम उमाकांतजी आणि दादांचे मी आभार मानतो, अभयजींचेही मानतो. आपल्या सगळ्या पत्रकार बंधू भगिनींचं स्वागत करतो. नरेंद्र दाभोळकर हत्येच्या प्रकरणात मला गोवण्यात आलं होतं. ही घटना 2013 सालातली आहे. मला आणि माझे ज्यांच्यासोबत मी काम करत होतो ते ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर, आम्हा दोघांना या प्रकरणात मे 2019 मध्ये अटक 6 वर्षानंतर करण्यात आलेली आहे. ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर 40 दिवसानंतर जामिनावर सुटले. मला 2 वर्ष आत राहावं लागलं. आमच्यावर आरोप गंभीर असे ठेवण्यात आलेले होते. शेवटपर्यंत CBI कडून कुठल्याही आरोपाबद्दल किंवा तो आरोप सिद्ध करण्यासाठी कुठलाही पुरावा दिला गेला नाही, कारण त्यांच्याकडे तो नव्हताच पुरावा. आणि मग न्यायालयाने माझी निर्दोष मुक्तता केली. पण या संपूर्ण कालावधीत हिंदुत्ववादी असणं हा अपराध आहे की काय या देशात असं वाटावं असे अनुभव मी आणि माझ्या कुटुंबानेही घेतले. त्या अनुभवांवरचंच हे पुस्तक आहे. मार्च 2025 मध्येच हे मी लिहिलेलं पुस्तक आहे. त्याचं उद्या इथे विमोचन नागपूरमध्ये होणार आहे, याचा मला आनंद आहे. आणि माझा मुख्यतः हे म्हणजे पुस्तक लिहिताना माझी भूमिका ही आहे की एक हिंदू विरोधी षडयंत्र या देशात चालू आहे. काही उद्याच्या पुस्तक विमोचनाच्या कार्यक्रमात मी त्याविषयी विस्तृतपणे माझे अनुभव काही सांगीनच, काही अनुभव पुस्तकात नाही लिहिता आले तेही तिथे सांगितले जातील. पण एक दोन थोडक्यात इथे सांगण्यासारखे असे आहेत की CBIने माझ्यावर जे आरोपपत्र ठेवलं होतं त्यामध्ये CBIचा असा आरोप होता की जे कोणी कथित शूटर्स पकडले CBIने त्यांना पुण्यातले रस्ते दाखवायला, म्हणजे रेकी करायला विक्रम भावेनी म्हणजे मी मदत केली होती असा CBIचा आरोप होता. त्यासाठी 5 ते 6 वर्ष CBI कडून वारंवार न्यायालयात असं सांगितलं गेलं की विक्रम भावेकडे 2 मोबाईल नंबर होते आणि ॲज पर CDR analysis ते घटनेच्या ठिकाणी रोम झाले होते.
5 ते 6 वर्षात 100 वेळा सीबीआयनी ही भूमिका न्यायालयापुढे मांडली, पण तपास अधिकाऱ्याला जेव्हा उलट तपासणीत विचारलं आमच्या वकिलांनी की बाबा ज्या CDR बद्दल तुम्ही गेली 5-6 वर्ष ओरडून ओरडून सांगताय तो CDR कुठं आहे, तेव्हा तपास अधिकारी सीबीआयचा म्हणजे देशातली सर्वोच्च आणि सर्वशक्तिमान तपास यंत्रणा, त्या यंत्रणेतला अधीक्षक दर्जाचा अधिकारी निर्लज्जपणे न्यायालयात सांगतो की माझ्या हातात आजपर्यंत तो CDRच नाहीये, मला तोंडी माहिती मिळाली होती त्याच्यावर मी 6 वर्ष हे बोलत होतो. किंवा पुनाळेकरांवर त्यांनी असा आरोप ठेवला होता की त्यांनी शस्त्र नष्ट करायचा सल्ला दिला म्हणून, त्याबद्दल कुठलाही पुरावा 6 वर्ष काय खटला संपेपर्यंत किंवा आजपर्यंत ते न्यायालयासमोर देऊ शकले नाही. किंबहुना आपली थेरी सिद्ध करण्यासाठी जी अस्तित्वातच नाही, सीबीआयनी ठाण्याच्या खाडीमध्ये उत्खननाचं काम केलं, त्यासाठी 7.75 कोटी रुपये खर्च केले गेले. स्वतंत्र भारतातली ही पहिलीच केस अशी आहे की ज्यामध्ये खाडीत टाकलेलं एक पिस्तूल शोधून काढण्यासाठी, तेही त्यांच्या थेरीप्रमाणे, की ते पिस्तूल शोधण्यासाठी 7.75 कोटी रुपये सरकारी तिजोरीतनं खर्च झाले. नॉर्वेचे डायव्हर्स बोलवले गेले, दुबईच्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं. या प्रकरणामध्ये 15,000 पानाचं आरोपपत्र आहे. वेगवेगळ्या वेळेला जे कागदपत्र न्यायालयात दाखल झाली, एक्झिबिट म्हणतात ज्याला, ती 4-5 हजार पानाची आहे आणि साक्षी पुरावे म्हणजे एव्हिडन्स 4-5 हजार पानाचा आहे. असं सगळं मिळून 20 ते 25 हजार कागदपत्रांचं रेकॉर्ड या केसचं न्यायालयात तयार झालेलं आहे. पण या 25,000 कागदपत्रांमध्ये सुद्धा त्या खाडीतनं पिस्तूल शोधण्यासाठी कुणाची परवानगी घेतली, कुणी त्याला सँक्शन दिली, 7.75 कोटी रुपये एक पिस्तूल शोधण्यासाठी कुणी सँक्शन दिली, कसा करार झाला, कंपनीनी काय अहवाल दिला, कुणी त्यांना त्याचं बिल दिलं 8.5 7.75 कोटी रुपये, या सगळ्याविषयी एक सिंगल A4 साईजचा कागद सुद्धा 25,000 कागदपत्रांमध्ये नाही. म्हणजे ते उत्खनन खरंच झालं का त्या नावाखाली 7.75 कोटी कुणीतरी खाल्ले, याचाही कोणाला काय थांगपत्ता लागून गेलेला नाहीये. अशा अनेक गोष्टी या तपासाच्या नावाखाली घडलेल्या आहेत. मी त्या जवळून बघितल्या. मी पुनाळेकर वकिलांचा सहाय्यक होतो, ते त्या या केसमधल्या आरोपींचे वकील होते. त्यामुळे आम्हाला अटक होईपर्यंत मी एक तिराईत माणूस म्हणून या केसकडे बघत होतो. आम्हालाच त्यात गोवलं गेल्यानंतर मी त्याचा भाग होतो. त्यामुळे अटकेपर्यंत मी जे पाहिलं आणि अटकेनंतर मी आणि माझ्या कुटुंबाने जे काही भोगलं ते धडधडीतपणे सिद्ध करतं की या देशामध्ये हिंदुत्वाच्या विरोधात एक फार मोठं षडयंत्र रचलं गेलेलं आहे आणि ते समाजासमोर यावं या उद्देशाने, हिंदूंनी, हिंदुत्ववाद्यांनी सावध व्हावं या उद्देशाने मी लिहिलेलं हे पुस्तक आहे. उद्या याचं विमोचन आहे आणि याविषयी अधिक विस्तृतपणे उद्या मी सांगेनच. धन्यवाद.